लातूर महानगरपालिकेच्या वतीने ट्रेड लायसन्स टॅक्सच्या अनुषंगाने लातूरातल्या 13,000 व्यापाऱ्यांना ट्रेड लायसन्स टॅक्सच्या नोटिसा पाठवण्यात आल्या होत्या. त्यानंतर या संदर्भात व्यापारी आक्रमक झाले असून व्यापाऱ्यांनी शहरातील औषधी भवन येथे बैठक घेऊन कोणतीही नोंदणी करणार नाही अथवा कोणताही टॅक्स देणार नाही असा एकमुखी निर्णय व्यापाऱ्यांनी घेतला. या बैठकीला शहरातील असंख्य व्यापारी उपस्थित होते. येत्या 2 दिवसात महानगरपालिका आयुक्तांना भेटून या संदर्भात निवेदन देणार असून येत्या काळात आंदोलन करण्याची तयारी देखील व्यापाऱ्यांची असल्याचे यावेळी सांगण्यात आले. लातूरच्या व्यापाऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विजय कवाळे यांनी.
लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने 2 दिवसापूर्वी लातूर शहरातील व्यापाऱ्यांना ट्रेडिंग लायसन्सची नोटीस दिलेली आहे. या नोटीसच्या विरोधात लातूरच्या व्यापाऱ्यांनी संताप व्यक्त करत तीव्र विरोध केलेला आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की नेमकं काय म्हणणं आहे व्यापाऱ्यांचं. मला सांगा, काय म्हणणं आहे आपलं?
आज लातूर व्यापारी महासंघाची बैठक झाली. महानगरपालिकेने जे काही आता व्यापारी नोंदणीकरता जे काही नोटीस सगळ्यांना हार्ड कॉपी किंवा सॉफ्ट कॉपी मोबाईलद्वारे पाठवले, त्या नोटीसला लातूरचे सर्व व्यापारी विरोध करत आहेत. आम्ही सर्व व्यापारी कुठल्याही तिथं नोंदणी करणार नाही. सर्व संघटनाने एका मताने हा निर्णय घेतलेला आहे.
व्यापारी महासंघाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी बोलूया.
लातूर व्यापारी महासंघाच्या वतीनं शहरातील सर्व व्यापारी बांधवाची लातूर महापालिकेने घेतलेल्या व्यापारी परवान्याच्या संदर्भात बैठक झाली. व्यापारी महासंघाचा या ठिकाणी निर्णय झालेला आहे की शहरातील कुठलाही व्यापारी व्यापारी नूतनीकरणासाठी नोंदणी करणार नाही व आमची जी काही भूमिका आहे ते नवनिर्वाचित आयुक्तांना भेटून आम्ही आमचा विरोध या ठिकाणी दर्शवणार आहोत. या प्रश्नासंदर्भात शहरातील सर्व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या संदर्भात निवेदन व्यक्त केलं. व्यापारी महासंघाच्या वतीनं त्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
काय आपली काय दिशा काय असणार आहे, कशा पद्धतीचे विरोध करणार आहे?
आता जे लातूर महापालिकेने जे ट्रेड लायसन्स नोटिसा पाठवल्यात त्याचा हे 2-3 वर्षाला काही ना काही सगोफा काढतात आणि व्यापाऱ्यांना त्रास देतात. आज व्यापार एवढा ढासळला आहे ऑनलाईन किंवा हे जे मोठे मॉल आलेत त्यामुळं आमचे रिटेलचे धंदे बसलेले आहेत आणि हा त्रास छोट्याच व्यापाऱ्याला का दिला जातो? आणि महापालिकेचा उद्देश काय आहे हे ट्रेड लायसन्सिंगचं म्हणजे लायसन्स करून ते करणार काय आहेत, आमची नोंद करून करणार काय आहेत, ते काय आम्हाला फॅसिलिटी देणार आहेत का काही अनुदान देणार आहेत, ते कशासाठी? आणि ह्या जे ट्रेड लायसन्सचा आम्ही एक विरोधच करतो आम्ही. आणि अजिबात आज आमची जी मिटिंग झाली त्याच्यामध्ये सर्व सर्व असोसिएशनने निर्णय घेतला आहे की पुढील काळामध्ये कुणी ते ट्रेड लायसन्स घेणार नाही, एक पैसा भरणार नाही आणि हा कायमस्वरूपी आम्ही संघर्ष करू आणि हे आम्ही होऊ देणार नाही.
लातूर शहरात काय फ्लेक्स वगैरे लावणार का आपण?
हा, आता आम्ही एकदा माननीय आयुक्त मॅडमना भेटू, आमचे म्हणणं सांगू त्यांना आणि आमचे जे पुढील दिशा पुढच्या 2-4 दिवसात आम्ही ठरवू आणि तसं सगळ्या व्यापाऱ्यांना आम्ही ते माहिती देऊ त्या प्रकारची.
तर हे होते लातूर शहरातील व्यापारी. यांनी मोठ्या प्रमाणावर या लायसन्सला विरोध केलेला आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.